नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल.
बरं, मला एक सांगा, बाहेरच्या गाड्या
याच्यापुढे तुम्ही जबाबदार आहेत. जबाबदार कोण आहे इथं?
सोनवाल.
हा, सगळ्यांना बोलवायचं. उद्या परत येतो मी इथं.
jalgaon शहरातील आव्हाणे शिवारात नागरिकांच्या आरोग्यासाठी डोकेदुखी ठरलेल्या डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न सोडवण्यासाठी नवनियुक्त उपमहापौर Manoj Chaudhary यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. सोमवारी त्यांनी प्रत्यक्ष कचरा डेपोला भेट देऊन पाहणी केली आणि कामात दिरंगाई करणाऱ्या महानगरपालिका अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघडणी केली.
इथल्या लोकांना, नागरिकांना काय त्रास होतोय तो फक्त आम्हाला माहिती आहे.
बरोबर ना भाऊ, किती लोक आहेत आपल्याकडे?
हा, तर तुम्ही बरोबर नाही, तुम्ही लक्षात घ्या.
किती कंप्लीट येत आपल्याकडं?
कंप्लीट आणि इथं काही जे होत असेल ना ते बंद करून टाका, त्यांना सांगून द्या, मी सांगतोय म्हणून.
मला एक सांगा, बाहेरच्या गाड्या इथे कसं काय एंट्री करतात त्या बाहेरच्या कंपन्यांच्या गाड्या?
कोणत्याही कंपनीच्या गाड्या आल्या नाही पाहिजे. आले तर तुम्ही जबाबदार, कोणी खाली गेले तर तुम्ही जबाबदार.
गेल्या अनेक वर्षांपासून या भागात साचलेल्या कचऱ्यामुळे दुर्गंधी पसरली असून स्थानिकांना श्वसनाचे विकार आणि त्वचा रोगांचा सामना करावा लागत आहे. निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करत चौधरी यांनी या प्रश्नाला प्राधान्य दिले. दरम्यान नागरिकांच्या आरोग्याशी खेळ खपवून घेतला जाणार नाही अशा शब्दात त्यांनी अधिकाऱ्यांना सुनावले. तसेच कचरा प्रकल्प लवकर अधिक चांगल्या आणि शास्त्रीय पद्धतीने कार्यान्वित करण्याचे आदेश त्यांनी दिले. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, jalgaon.
13 वर्षापासून ही जी कचरा फॅक्टरी, हा जो डम्पिंगचा जो आहे एरिया आहे तो 13 वर्षापासून ही तर काहीच प्रोसिजर सुरू नव्हती. आम्ही आज पाहणी केलेली आहे. मी असेल, आमच्या प्रभागातील सर्व नगरसेवक असतील, आम्ही मुख्य अधिकारी योगेश बोरोले असतील, प्रकाश पाटलांनासुद्धा बोलवलं होतं आणि आम्ही त्यांच्याकडनं माहिती घेतली. जवळपास 325 ते 350 टन रोज आपल्याकडे इथं कचरा येतो आणि त्याच्यावर बायोमायनिंग फक्त 100 टनावर होते. अजूनही आपल्याकडे सेव्हिंग होते. तर त्याची आज तुम्ही परिस्थिती बघितली असेल की हा धुरेचा प्रमाण जो आहे माझ्या परिसरात, म्हणजे आम्ही चारी नगर चौक गेल्या जवळपास 10 वर्षापासून लोकं सातत्याने इथं लहान मुलांना दमाचा आजार असेल, व ज्येष्ठ नागरिकांना दमाचा आजार असेल, श्वास घ्यायला त्रास होतो आहे. तर आम्ही वारंवार विनंती करतो या लोकांना, पण अतिशय अडीच वर्षापासून, मागील अडीच वर्षापासून खूप इथं असे बोगसपणा चालू आहे. आम्ही सगळ्या साहेबांना आता बोलून सांगितलेलं आहे की ह्या पद्धतीने इथं ट्रॅक्टरमध्ये काय येतं आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिलेलं आहे आणि याच्यापुढे आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही नागरिक म्हणून इथं प्रथम नागरिक पण असो, पण नागरिक म्हणून या परिसरातील सगळ्या नागरिकांची जबाबदारी आमची आहे. आम्ही तो सोडण्याचा प्रयत्न निश्चित करू. आता आम्हाला माहिती मिळाली, अधिकाऱ्यांकडून आम्ही माहिती घेतली. जवळपास त्यांचं म्हणणं आहे की एक 20-25 दिवसात हे काम सुरू होईल. म्हणजे अजून आपल्याला त्यांची 20-25 दिवसाची खात्री, पण महिनाभर या कामाला लागणार आहे.